हा आपला भारतातला एकमेव प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये आपण अं, पूर्ण सगळ्या आठच्या आठच्या आठ टाईपचे हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम्स आपण लावलेल्या आहेत.
बर
गव्हर्नमेंट दुसरं कोणतं इन्स्टिट्यूट नाही ज्याच्याकडे पूर्ण सगळ्या सिस्टीम्स आहेत.
बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, the Kisan college या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी मेहुल अनिता महेंद्र शहा. आज तुम्हाला माहिती देणार आहोत, आपण आता आलेलो आहे बारामती केव्हीके येथे Center of Excellence for Hydroponics. तर आपल्याला आकाश काळोखे सर माहिती देणार आहेत की हायड्रोपोनिक्स म्हणजे मातीविना शेतीमध्ये विविध प्रकार असतात. आपण एक दोन पाहिलेले असतात, आपल्याला पूर्ण माहिती नाहीये. तर त्याचे वेगवेगळे प्रकार काय आहेत ते इथं पाहता येतील. तर यांच्या ट्रेनिंग विषयी सर्व माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, माझं नाव आकाश काळोखे. अं, हा आपला अं, जो Center of Excellence for hydroponics unit आहे त्याचं काम सध्या मी आता पाहत आहे. तर याच्यामध्ये आपण N H M funded project करतोय. ते याच्यामध्ये आपण काय करतोय की शेतकऱ्यांसाठी अं, ज्या गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत त्या गव्हर्नमेंटला सुरू करायच्या, अं, ज्या अं, शेतकऱ्यांना सबसिडी देण्यासाठी ते प्रोव्हाइड करतील हायड्रोपोनिक्ससाठी.
हायड्रोपोनिक्स.
आता गव्हर्नमेंटकडे हायड्रोपोनिक्सचा सबसिडी देण्यासाठी त्यांच्याकडे डाटा नाहीये, तर तो जो लागणारा डाटा आहे तो आता आपण इथं तयार करतोय. मग त्याच्यामध्ये आता सध्या आपला हा रिसर्च डेमो प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण रिसर्च करतोय की कोणती सिस्टीम आपण याच्यामध्ये शेतकऱ्यांनी लावली पाहिजे, त्याच्यासाठी कुठली पिकं घेता येतात, त्याच्यामध्ये अं, कुठली खतं औषधं दिली पाहिजेत, हा सगळा डाटा आपण याच्यामध्ये तयार करतोय. अं, त्यालाच पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस म्हणतात, जे आपण शेतकऱ्यांसाठी डेव्हलप करतोय.
बरोबर.
आणि गाईडलाईन्स जे आहेत की कुठल्या सिस्टीमसाठी काय खर्च येतो, त्यानंतर अं, कुठली सिस्टीम बसवण्यासाठी अं, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट किती करावं लागेल, त्याच्यामधून प्रॉफिट किती येणार, त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट किती असेल, तर ही इन्फॉर्मेशन आपल्याला गव्हर्नमेंटला प्रोव्हाइड करायची.
बरोबर.
तर याच्यामध्ये हा आपला भारतातला एकमेव प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये आपण अं, पूर्ण सगळ्या आठच्या आठच्या आठ टाईपचे हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम्स आपण लावलेल्या आहेत.
बर
गव्हर्नमेंट दुसरं कोणतं इन्स्टिट्यूट नाही ज्याच्याकडे पूर्ण सगळ्या सिस्टीम्स आहेत.
बरोबर.
तर याच्यामध्ये हा याच्यामध्ये टोटल आठ सिस्टीम्स आहेत.
आठच्या आठ. हा
त्याच्यामध्ये N F T base system बघितलं तर आपल्याकडे सध्या अं, तीन चार N F T base systems आहेत. त्याच्यामध्ये पहिली आहे ती N F T flat bench system.
हा
आता ह्या फ्लॅट बेंच सिस्टीम मध्ये आपण तुम्ही बघू शकता पूर्ण अं, जो बेड सारखा आपला जो असतो त्याच्यासारखे एन एफ टीज ठेवलेले आहेत.
हम्म.
त्यानंतर दुसरा एक पार्ट असतो तो असतो की ए शेप सिस्टीम, म्हणजे इंग्लिश लेटर ए सारखा त्याचा शेप असतो, तो व्हर्टिकल मध्ये येतो आणि त्याच्यामध्ये पण सेम एन एफ टीज असतात, फक्त त्याच्यामध्ये शेप शेप वेगळा, स्ट्रक्चर वेगळा, व्हर्टिकल लेअर असते त्याच्यामध्ये.
हा. शेप त्याचा वेगळा, स्ट्रक्चर असतं. अच्छा, हॉरिझॉन्टलच आहे.
म्हणजे याच्यामध्ये अं, जो हॉरिझॉन्टल आहे आणि तो व्हर्टिकल आहे.
बरोबर
त्यानंतर तिसरा एक त्याच्यामध्ये येतो की तो grow light system. Grow light system मध्ये काय असतं की त्याच्यामध्ये आर्टिफिशियल लाईट्स लावलेले असतात.
बरोबर. हा, जसं केसर Farming ला केले जातं त्या
म्हणजे जर तुमच्याकडे बरोबर सेम त्या पद्धतीनं, मग त्या लाईट्स मध्ये वेगवेगळे अं, अं, हे ठेवलेले असतात, बँड सिलेक्ट केलेले असतात, लाईट सिलेक्ट केलेले असतात. रेड लाईट असते, ब्लू लाईट असते, व्हाईट लाईट असते. तर त्याची इंटेन्सिटी वेगवेगळी असते. ती अं, काही अं, ज्या लाईट्स असतात त्या कलर फॉर्मेशन, त्यानंतर झाडाच्या ग्रोथसाठी असे त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स असतात. तर याच्यामध्ये त्या ग्रो लाईट सिस्टीमचा आपल्याला फायदा असा होतो की ज्या अर्बन एरियामध्ये लोकांना स्वतःचा भाजीपाला तयार करायचा, तर ते अं, विना पाण्याचा आणि विना जागेमध्ये तुमच्या एखाद्या स्टोर रूम मध्ये म्हणा, तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही विदाऊट सनलाईट तुम्ही तुमचा भाजीपाला ग्रो करू शकता.
करू शकतो.
तर एन एफ टी नंतर ही आहे की ती ग्रो टावर सिस्टीम. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता ह्या ज्या एन एफ टी सिस्टीम्स आहेत त्याच्यामध्ये आपण वॉटर हा आपला बेस मीडिया असतो, म्हणजे मेन मीडिया असतो.
अच्छा, बरोबर. हा,
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची माती वगैरे आपण काही यूज करत नाही.
नाही करत.
आणि त्यानंतर ही जी ग्रो टावर सिस्टीम आहे याच्यामध्ये आपण कोकोपीटचा मीडिया यूज करतो. आता याच्यामध्ये आपण फाईन Coco Peat, जे नर्सरीमध्ये रोपं तयार करण्यासाठी जे नारळाचा भुसा वापरतात ते Coco Peat आपण हे मीडिया म्हणून इथे यूज करतो.
हा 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 त्यामध्ये आत्ता तर स्ट्रॉबेरी लावलेली आहे.
आता आपण स्ट्रॉबेरी लावलेले आहे, त्याच्यामध्ये आता फ्लॉवरिंग स्टेजमध्ये स्ट्रॉबेरी आहे. तर यानंतर दुसरी एक सिस्टीम आहे ती एरोपोनिक्स. मग एरोपोनिक्स मध्ये काय असतं की जसं एनएफटी मध्ये आपण न्यूट्रिएंटचं पाणी फ्लो करतो एनएफटी चॅनल्स मधून, न्यूट्रिएंट फिल्म टेक्नॉलॉजी असं म्हणतात त्याला, आणि ते सर्क्युलेट केलं जातं.
हम्म सर्क्युलेशन करतो. हा,
तर एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी मध्ये काय असतं की खाली एक फॉगर्स लावले, म्हणजे मिस्टर्स लावलेले असतात आणि त्याच्यामधून न्यूट्रिएंटचं पाणी ते फक्त स्प्रिंकल केलं जातं आणि त्या रूटच्या मुला मुळांवरती फक्त स्प्रे केलं जातं, जेणेकरून कमी पाण्यावरती कमी खतावरती आपण चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
मग त्याच्यामध्ये एरोपोनिक्स टेक्नॉलॉजीमध्ये जे ट्युबर क्रॉप्स आहेत जे जमिनीखाली येणारे, म्हणजे आपण आलं म्हणतो, त्यानंतर बटाटा आहे, बटाट्याचे सीडलिंग्स जे शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचं बटाटे तयार करण्यासाठी जे सीडलिंग्स लागतात तर ते डेव्हलपमेंट करण्यासाठी एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी बेस्ट आहे, ही त्याच्यासाठी जास्त यूज केली जाते.
बटाटा. हा
त्यानंतर दुसरी एक सिस्टीम आहे ती डच बकेट सिस्टीम. आता डच बकेट सिस्टीम मध्ये काय असतं की छोटे चौकोनी आकार जे बकेट्स असतात ज्याच्यामध्ये क्ले बॉल्स आपण भरलेले असतात.
हा
क्ले बॉल म्हणजे हे मातीचे जे बॉल्स बनवलेले असतात, एक सपोर्टिंग मीडिया म्हणून आपण त्याला यूज करतो.
मीडियम अशा बरोबर.
ज्यावेळेस आपली मोटर बंद असेल त्यावेळेस ते पाणी धरून ठेवण्याचं काम करतं आणि तुमच्या रूट्सला सपोर्ट देण्याचं काम करतं.
हा हम्म
ठीक आहे, तर त्या बकेटमध्ये ते क्ले बॉल्स भरलेले असतात आणि त्याच्यामध्ये तुमचे जेवढे काही व्हेजिटेबल क्रॉप्स आहेत किंवा वाईन फ्रूट व्हेजिटेबल आणि वाईन क्रॉप्स ते आपण त्या डच बकेटमध्ये घेऊ शकतो. आता याच्यामध्ये फायदा असा आहे की डच बकेटमध्ये जागा रूट्स ग्रो व्हायला त्याला जागा जास्त होते आणि वरती ट्रेलिसिंग करण्यासाठी आपल्याला स्कोप असतो. तर त्यासाठी ती जे फ्रूट Vegetables आहेत त्याच्यासाठी ती डच बकेट सिस्टीम आपल्याला रिकमेंड केलेली आहे किंवा ती आपण वापरू शकतो.
वापरले
त्यानंतर पुढची सिस्टीम आहे ती डीप वॉटर कल्चर. मग त्याच्यामध्ये एक पाण्याचा टब असतो, त्या पाण्याच्या टबमध्ये एक स्टायरोफोम ठेवलेला असतो जो पाण्यामध्ये वरती तरंगतो आणि त्याच्यामध्ये होल्स असतात. जसे ह्या एनएफटी मध्ये होल्स आहेत आणि अशा प्रकारचे हे नेट पॉट्स आहेत त्याच्यामध्ये आपण ते क्रॉप लावलेले आहेत लेट्यूस.
अशा पद्धतीचेच. हा हा
तर सेम ते त्याच्यामध्ये होल्स असतात त्या फोमवरती आणि त्याच्यामध्ये आपण ते फक्त जे लेट्यूस आहे तुमचे नेट पॉट ते प्लेस करून द्यायचे.
कसली स्टायरोफोम. बरोबर,
मग त्या न्यूट्रिएंटच्या पाण्यामध्ये आपण एक आर्टिफिशियली ऑक्सिजन प्रोव्हाइड करतो जेणेकरून रूट्सला तुमच्या ऑक्सिजन मिळावा आणि ते झाड चांगलं ग्रो व्हावं.
नॉर्मल जी फ्लोटिंग शीट असते त्याच्यापेक्षा जास्त याची लाईफ असते.
चांगलं ग्रो.
ही एक ती सिस्टीम आहे डीप वॉटर कल्चर. त्यानंतर अजून एक सिस्टीम आहे Coco Peat मीडिया बेसिस, त्याला म्हणतात ट्रप मेथड. त्या ट्रप मेथड मध्ये काय असतं, एक फ्लॅट बेड असतो छोटासा, एक दीड सेंटी एक ते काय बोलतो आपण त्याला चार ते पाच इंचापर्यंत त्याच्यामध्ये कोकोपीटचा मीडिया आपण भरतो आणि त्याच्यामध्ये आपण जे तुमचे वाईन क्रॉप्स आहेत ते त्याच्यामध्ये ग्रो करू शकतो.
लेअर असते.
एक म्हणजे डच बकेटला एक अल्टरनेट आणि स्वस्त म्हणजे कमी खर्चामध्ये प्रोडक्शन होणारा किंवा बसवू शकणारा ती एक सिस्टीम आहे की ट्रप मेथड सिस्टीम.
म्हणजे अशा टोटल आठ प्रकारच्या विविध हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम आहे आणि हे भारतातील एकमेव सेंटर आहे.
हायड्रोपोनिकच्या सिस्टीम्स आपल्या आहेत. हो, गव्हर्नमेंट ऑथराइज गव्हर् एक एकमेव सेंटर आहे जिथं सगळ्या टोटल आठच्या आठ हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम्स आहेत.
तर पहिले शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या विविध गोष्टी एकाच ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये बारामती केव्हीके इथं पाहता येतात. तर सर, मग यासाठी एखाद्याला युवा शेतकऱ्याला ट्रेनिंग वगैरे घ्यायचं असेल, माहिती घ्यायची असेल तर काय?
हो, आताच रिसेंट आता जर आपण बघितलं तर आपल्याकडे कंटिन्यू ट्रेनिंग असतात. आपण हायड्रोपोनिक्स व्यतिरिक्त बाकी पण ट्रेनिंग देतो. पॉलीहाऊस कल्टिवेशन असेल, सॉइललेस कल्टिवेशन, त्याच्यामध्ये आता हायड्रोपोनिक्स आहे. हायड्रोपोनिक्स मध्ये आता आपलं एक अ, तीन दिवसाचा आपण बेसिक कोर्स ठेवतो. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आपण एक अ, त्यांना सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतो, जे त्यांना फ्युचरमध्ये उपयोगी होऊ शकतं.
कामाला येऊ
त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तीन दिवसाचं ट्रेनिंगमध्ये आपण त्याच्यामध्ये हायड्रोपोनिक्स मध्ये हायड्रोपोनिक्स म्हणजे नक्की काय, त्यानंतर हायड्रोपोनिक्स मध्ये कुठले कुठले टाइप्स असतात, कुठले कुठले प्रकार असतात, त्यानंतर कुठले क्रॉप तुम्ही घेतले पाहिजे, त्याच्यामध्ये इन्सेक्ट पेस्टचा अटॅक जर झाला तर तुम्ही कसं कंट्रोल करू शकता, त्यानंतर अ, तुमचे कुठली सिस्टीम तुम्ही अ, जास्त इफेक्टिव्ह आहे ती सिस्टीम तुम्ही घेऊ शकता.
शकतो. बरोबर.
त्यानंतर क्लायमेट कंट्रोल जे आहे ते कसं केलं पाहिजे ते अ, आपण त्याच्यामध्ये शिकवतो. त्यानंतर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जर एन एफ टी मध्ये किंवा हायड्रोपोनिक्स मध्ये आपल्याला तो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. न्यूट्रिएंट तुमचं जर व्यवस्थित मॅनेज नाही झालं, बॅलन्स नाही झालं, तर तुमचं पूर्ण क्रॉप कोलॅप्स होऊ शकतं.
क्रॉप खराब होतो.
तर त्यासाठी न्यूट्रिएंट मॅनेजमेंट खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्या रेसिपीज असतात, कुठलं न्यूट्रिएंट दिलं पाहिजे, किती पर्सेंटेजमध्ये दिलं पाहिजे, हे पण आपण त्याच्यामध्ये कव्हर करतो कव्हर करतो.
हे सर्व आपण ट्रेनिंग मध्ये कव्हर करतो. म्हणजे
प्लस आपण पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट पण करतो की त्याचं पॅकेजिंग वगैरे कसं आहे, ते विकायचं कुठे, हे पण त्याच्यामध्ये आपण करतो.
त्याचं विकायचं कसं, काय करायचं, म्हणजे ए टू झेड ट्रेनिंग आपल्याला उपलब्ध आहे.
हो.
तर मी या सरांचा आणि त्यांच्या प्रतिनिधींचा नंबर देईल, त्यावरून तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला कधी व्हिडिओ पाहताय त्यानुसार ट्रेनिंगची आपण माहिती घेऊ शकतो.
ना.
जर तुम्हाला पाहायचं असेल तर दरवर्षी कृषी एक्झिबिशन इथं होतं बारामती केव्हीके मध्ये.
हो.
हे भारत महाराष्ट्रातील भारतातील नाविन्यपूर्ण प्रयोग केलेलं असं एक प्रदर्शन असतं, एकमेव प्रदर्शन असतं. तर तिथं नक्कीच व्हिजिट करा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.